आता एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. मागच्या खरीप हंगामातील पीक विमा भरपाई मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झालाय. राज्य सरकारनं एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयांचा विमा हप्ता मंजूर केलाय. यामुळे लवकरच तुमच्या खात्यावर थकीत विमा रक्कम जमा होणार आहे. पीक कापणी प्रयोगावर आधारित आणि काढणीनंतरचं नुकसान यासाठीची भरपाई तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची रक्कम केंद्र सरकारच्या पीक विमा पोर्टलमार्फत तुमच्या खात्यावर जमा होईल. पण लक्षात ठेवा, एक रुपयांत पीक विमा योजना यंदा बंद झाली आहे. खरीप दोन हजार चोवीससाठी सरकारनं एकूण दोन हजार त्र्याऐंशी कोटींचा विमा हप्ता मंजूर केलाय. त्यातला एक हजार अठ्ठावीस कोटींचा भाग आत्ता वितरित झाला आहे. शेतकरी मित्रांनो, तीन हजार नऊशे सात कोटींची नुकसान भरपाई मंजूर झाली असून त्यापैकी तीन हजार पाचशे एकसष्ट कोटी तुमच्या खात्यावर जमा झालेत. अजून उरलेली रक्कम लवकरच मिळणार आहे. तर आता दिलासा मिळणार आहे, कारण पीक विम्याची थकीत रक्कम येते तुमच्या खात्यात. ही माहिती आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा.